मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिवाळी खास बोनस मिळणार आहे. 13 ऑक्टोबरला विधानसभा निवडणुकांची तारीख जाहीर होणार आहे. त्यासोबतच 14 ऑक्टोबरपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागू होणार आहे आणि त्यामुळेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे लाडक्या बहिणीचे पैसे कसे मिळणार हा प्रश्न अनेकांच्या मनात होता. तेव्हा काही दिवसापूर्वी झालेल्या बैठकीमध्ये घोषणा करण्यात आली की महिलांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्याचे पैसे एकत्रितपणे सर्व महिलांच्या खात्यामध्ये पडणार आहे. त्यानुसार अनेक महिलांना 3000 रुपये मिळालेले आहेत आणि ज्या महिलांना अजूनही 3000 रुपये मिळालेले नाहीत त्या महिलांना 10 ऑक्टोबरच्या आत खात्यामध्ये पैसे पडणार आहेत. म्हणजे पूर्वी ज्या महिलांना 3000 रुपये खात्यामध्ये पडले होते त्या महिलांना एकाच वेळी 4500 रुपये खात्यामध्ये पडणार आहेत. तर ज्या महिलांना पूर्वी 4500 रुपये आले आहेत त्यांना 3000 रुपये एकत्रितपणे खात्यामध्ये पडणार आहेत. म्हणजेच आतापर्यंत महिलांच्या खात्यामध्ये एकूण 7500 रुपये मिळणार आहेत. यासोबतच काही दिवसापूर्वी पार पडलेल्या बैठकीमध्ये शिवसेनेचे नेते उदय सामंत यांनी अशी घोषणा केली होती की महिलांना या पैशासोबतच दिवाळी बोनस म्हणून मोबाईलसुद्धा गिफ्ट दिला जाईल. तेव्हापासून महिलांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून हा मोबाईल नेमका कोणता आहे, मोबाईल किती किमतीचा असणार, मोबाईल कोणत्या कोणत्या महिलांना दिला जाणार आहे आणि मोबाईल मिळवण्यासाठी आपल्याला फॉर्म भरायचा आहे का नाही आणि फॉर्म भरायचा तर नेमका कुठे आणि कसा भरायचा, महिलांना अनेक प्रश्न पडलेले आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला 1500 रुपये महिलांना मिळत आहेत आणि आचारसंहिता असल्याने पुढच्या 2 महिन्याचे पैसे अगोदर महिलांच्या खात्यात पडणार आहेत. त्यानुसार अनेक महिलांना 3000 रुपये मिळालेले देखील आहेत. पण महिलांना मोबाईल कधी मिळणार, मोबाईल कोणता आणि किती रुपये किमतीचा असेल, मोबाईल मिळवण्यासाठी फॉर्म भरायचा आहे का नाही आणि फॉर्म भरायचा तर तो कुठे आणि कसा भरायचा या संबंधित ऑफिशियल अशी काहीही माहिती अजूनही समोर आलेली नाही. कारण मोबाईल मिळणार अशी फक्त घोषणा करण्यात आलेली आहे. याबाबत ठोस असा काही निर्णय घेण्यात आलेला नाही. परंतु जेव्हा कधी याबाबतची ऑफिशियल माहिती आमच्यापर्यंत येईल तेव्हा सर्वात अगोदर ही माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.